ही शरद काही कारणास्तव रद्द होते.
आतिश पाटील जरा स्टेज जावल्या. आतिश पाटील, आतिश पाटील शिंदफळ आपण स्टेज जावल्या.
आणि बघा आमच्याकडे सतरावा बिंजोला दणदणीत टकाटक नाव आलेला आहे. आणि बघा बाय बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पळते पायथ्यावा.
आणि आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद.
बादल बादल आणि.
आणि आत्ताला बिंज शर्तीत आस्था शमनशेठ मस्के पिंपळास भिवंडी विजयलेत.